जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील लोहारा गावात शेतकऱ्याचा गोठ्याला भीषण आग, आगीत दोन म्हशी गंभीर, शेतीउपयोगी साहित्याची राखरांगोळी अंदाजे 5 लाखाच्या नुकसान. अग्निशमन बंब तब्बल 2 तास उशिरा आल्याने नागरिकांनी केला रोष व्यक्त. शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओंकार माळी या शेतकरीच्या गोठ्याला अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती. ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल 3 तासात आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत जनावरांसाठी साठवणूक करून ठेवलेला चारा, पाईप, शेती उपयोगी साहित्य जाळून खाक झाले आहे. गोठ्याच्या शेजारील विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांच्या घरालाही आग लागल्याने त्यांचेही लाखोंचे नुकसान झाले आहे. पोलीस प्रशासन व महसूल विभाग घटनास्थळीचा पंचनामा केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांना लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. यासंदर्भात लोहारा येथील रामभाऊ माळी यांनी माहिती दिली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रामभाऊ ओंकार माळी, गाव लोहारा. माझे हे ढोरगोठा सर्व जळून खाक झालं. शेतीचे साहित्य होतं, PVC pipe होते, मोटर होती, मोटर पंप होता, भेगा होत्या, सर्व चारा होता, म्हशी होत्या, पारड्या होत्या. सर्व 5-6 लाखाचे नुकसान झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता, ते सर्व आता हातात झालो आहे. आता काहीच नाही आहे माझ्या हातात, कर्ज पण फेडायला काहीच नाही. शेत.